शेतकऱ्यांचा विटा कवठेमंकाळ महामार्ग विरोधात आक्रोश, दहा तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. तासगाव प्रतिनिधी. विटा कवठेमहांकाळ रस्ता शेतकऱ्यांना विश्वासात न घेता जबरदस्तीने सुरू करण्यात आल्यामुळे परिसरातील शेतकरी आक्रमक झाले आहेत. या पार्श्वभूमीवर सप्टेंबर दहा रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार असल्याची घोषणा मांजर्डे येथे झालेल्या बैठकीत करण्यात आली. या बैठकीस दिगंबर कांबळे, शेकाप, महेश खराडे, स्वाभिमानी शेतकरी संघटना, सांगली जिल्हा अध्यक्ष शरद पवार, शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समिती, राज्य प्रवक्ता दत्तात्रेय पाटील, शक्तीपीठ महामार्ग विरोध समिती, गजानन पाटील, ज्येष्ठ नागरिक संघ आदी मान्यवर उपस्थित होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे महेश खराडे यांनी सांगितले की आमची संघटना आक्रमक भूमिका घेऊन शेतकऱ्यांना न्याय मिळवून देईल. या आंदोलनात मोठ्या संख्येने शेतकरी सामील होतील. देशभरात सहा लाख हेक्टर शेतजमीन सरकार संपादित करत आहे, त्यातील निम्मी महाराष्ट्रातील आहे. अनेक महामार्ग सांगली जिल्ह्यातून जात असून सरकार त्याला नुकसान भरपाई द्यायला तयार नाही आहे. जबरदस्तीने शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावून महामार्ग लादले जात आहेत. मात्र आता हा शेतकऱ्यांच्यावर होणारा अन्याय आहे. जिल्ह्यातील सर्व आमदार खासदार मूक गिळून गप्प आहेत. हा शेतकऱ्यावर होणार अन्याय आहे असे मत व्यक्त केले. तासगाव ते सांगली हा रस्ता होणे आवश्यक असताना ज्या रस्त्याची गरज नाही असा रस्ता लादला जात आहे, याला आमचा विरोध राहील असे सांगितले. भाई दिगंबर कांबळे यांनी आम्ही तीव्र आंदोलन छेडू असे सांगितले. मांजर्डे गावचे उपसरपंच महेश उर्फ आप्पा साळुंखे यांनी सांगितले की शेतकऱ्यांना योग्य नुकसान भरपाई मिळाल्याशिवाय रस्ता कामास आमचा विरोध कायम राहील. केंद्र शासनाच्या नियमानुसार नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा आम्ही जेल भरो आंदोलन छेडू. यावेळी मधुकर खराडे यांनी आक्रमक भूमिका मांडत शेतकऱ्यांचे अन्याय थांबवण्याचा इशारा दिला. तसेच भीमराव आप्पा खराडे यांनी आरवडे मांजर्डे रस्ता करतानाही अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना विश्वासात घेतले नव्हते असा आरोप केला. बैठकीचे सूत्रसंचालन माजी उपसरपंच कुमार जाधव यांनी केले. सोसायटीचे मांजर्डे सोसायटीचे माजी चेअरमन गणेश मोहिते यांनी प्रसंगी आम्ही उपोषण करू असा इशारा दिला. शेतकऱ्यांचा विरोध वाढत चालल्याने सप्टेंबर दहा रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर होणारे या मोर्चाकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. तासगाव तहसील संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.